TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. युवा नेते विशाल नाना हरपळे भेकराईनगर येथे सुरुवातीपासून होल्डिंगवर कारवाई करण्यात येणार होती, त्यावेळी उपस्थित होते. त्यांच्या माहितीप्रमाणे सासवड रोड येथे होर्डिंगवर पुणे मनपाची कारवाई होणार होती. त्यावेळी युवा नेते विशाल नाना हरपळे, सचिन हरपळे, कपिल भाडळे, प्रल्हाद कामठे, राम हरपळे, हनुमंत कोलते त्या ठिकाणी असताना पुणे मनपाचे अतिक्रमण विभागाचे अधिकारी यांना कारवाई सुरू करण्यापासून रोखले. कारवाई करायची नाही हे ठासून सांगितलं. कारवाई करण्याचा तुम्हाला अधिकार नाही, नोटीस पाठवायची अधिकार नाही, कारण फुरसुंगी गाव पुणे मनपात नाही आणि असेल तर आम्हाला फुरसुंगी गाव मनपात परत समाविष्ट केल्याचा GR दाखवा, पहिला GR रद्द केल्याचे दाखवा. मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलंय की जोपर्यंत नवीन नगरपालिकेचा फायनल निर्णय होत नाही तोपर्यंत या दोन्ही गावाची विकास कामे सुरू ठेवा, कुठेही कारवाई करा असं म्हटलं नाही. यावेळी युवा नेते विशाल नाना हरपळे यांनी स्वतः आमदार संजय जगताप साहेब यांना कॉल करून अधिकारी वर्गासोबत बोलायला दिले आणि माधव जगताप तसंच आयुक्तांनाही आपण सांगूनही कारवाई थांबविण्यास सांगावी हे सांगितलं आहे. यावेळी आमदार संजय जगताप यांनी आयुक्तांना फोन करून कारवाई थांबवली आणि कपिल भाडळे यांनी माजी राज्यमंत्री विजय बापू शिवतारे यांच्याशी फोनवर संपर्क केला आणि बापूंनी आयुक्तांशी चर्चा करून कारवाई थांबवण्यास सांगितले आणि सर्व होर्डिंग धारकांना होर्डिंग नियमित करून घेण्याच्या सूचना केल्या. 10 दिवसांची मुदतही दिली. यावेळी रविराज देशमुख, राहुल कामठे, सनी कांबळे, गणेश कामठे, ज्ञानेश्वर कामठे, अक्षय पवार, सतीश धोत्रे, किरण देशमुख, उदय देशमुख, अमोल इनामके, वाडकर साहेब, प्रदीप गाडेकर, जयवंत गंधाले, सुहास हरपळे आणि इतर सर्व होर्डिंग मालक आणि इतर ग्रामस्थ उपस्थित होते. कारवाई थांबली याबद्दल उपस्थित सर्वांचे तसेच आमदार श्री संजय जगताप साहेब आणि माजी राज्यमंत्री श्री विजय बापू शिवतारे साहेब यांचेही मनापासून आभार.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.